शाश्वत विकास केल्यामुळे जनता माझ्याच सोबत आमदार राजेश पाटील, कडलगे येथे संवाद दौरा. निवडणुकीची सुगी पाच वर्षातून एकदाच येते. निर्णय चुकला तर पाच वर्षे पश्चाताप करायची वेळ येईल. आता जरी भात पिकांची मळणी असली तरी निवडणुकीची मळणी पाच वर्षातून एकदाच येते. जाणीवपूर्वक निर्णय घ्या. निर्णय चुकला तर पाच वर्षे पश्चाताप करायची वेळ येईल. शेतामध्ये उत्कृष्ट पीक येण्यासाठी उत्तम बियाणे हेरून योग्य वेळी मशागत, पाणी द्यावे लागते. त्यावेळेस उत्पादन चांगले मिळते. जेणेकरून या भागातील विकास कामे फुलतील. माझ्या या कार्यकाळामध्ये अनेक विकास कामे करता आली. सीमा भागातील विद्यार्थ्यांना मातृभाषेमध्ये शिक्षण मिळावे यासाठी शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र शिनोळीला सुरू केले. तुडियेसारख्या दुर्गम आणि मागास भागामध्ये नरसिंगराव पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सुरू केले. शेतीमालाचे वाहतूक सोयीस्कर होण्यासाठी पाणंद रस्ते करून घेतले. पुरामुळे होणाऱ्या पीक नुकसानीपासून बचाव करण्यासाठी नदीचा गाळ काढण्यासाठी प्रस्ताव मंजूर करून घेतला. येत्या मार्चमध्ये त्या कामाला सुरुवात होईल. यासारखी अनेक विधायक कामे केली आहेत. काही रिकामटेकड्या लोकांकडे दुसरा कोणता मुद्दाच नसल्यामुळे ते फक्त माझ्यावर टीका करण्याचे काम करत आहेत. या लोकांना उत्तर म्हणून येत्या वीस तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा असे आवाहन केले. संग्रामसिंह कुपेकर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी, तालुक्याला योग्य दिशा दाखवण्यासाठी, सुसंस्कृतपणा टिकवण्यासाठी राजेश पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे राहा. घड्याळ या समोरील बटन दाबून महायुतीला विजयी करा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी नागोजी ऐटले, तानाजी कांबळे, तानाजी पाटील, गणपती तुळसकर, दत्तात्रय पाटील, रमेश पाटील, मनोहर इक्के, कृष्णा पाटील, ज्ञानेश्वर पाटील, अशोक पाटील, मनोहर पाटील, रमेश पाटील आदीसह गावातील प्रमुख पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.